वेलकम टू आवर आरडीएम इंग्लिश यूट्यूब चॅनल व्हॉट इज हेअर फॉल्ट इन इट त्यात तिचा काय दोष सिट डाऊन खाली बसा हरी अप लवकर कर स्टँड अप उभे रहा डोंट बी शाय लाजू नका कम विथ मी माझ्याबरोबर चल वॉट आर यू डूईंग काय करत आहात व्हॉट आर यू थिंकिंग तुम्ही काय विचार करत आहात वॉट आर यू लुकिंग फॉर आपणास काय हवे आहे ही इज नॉट रिलेबल तो विश्वासार्ह यू आर नॉट रिलेबल तुम्ही विश्वासार्ह वॉट इज माय फॉल्ट इट त्यात माझा काय दोष आय विल ट्राय मी प्रयत्न करेल आय एम ट्राय मी प्रयत्न करतोय डीड यू ट्राय तुम्ही प्रयत्न केला का थँक्स फॉर वॉचिंग लाईक शेअर अँड सबस्क्राईब